नागरदेवळे ग्रामपंचायतीच्या विकास कामांची जिल्हास्तरीय समितीकडून पाहणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरदेवळे ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत नुकतेच जिल्हास्तरीय तपासणी समितीने भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी नेताजी भाबड यांच्या अधिपत्याखाली तसेच तत्कालीन ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य यांच्या सहकार्याने नागरदेवळे ग्रामपंचायतीने केलेल्या विकास कामाची समितीने पाहणी केली. या दरम्यान ग्रामपंचायत दप्तर अद्ययावत मोहीम, परिसर स्वच्छता अभियान, कर वसुली मोहीम, स्वच्छता मोहीम, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन, महिला सबलीकरण, आयुष्मान भारत कार्ड वाटप, भौतिक परिसराचा अभ्यास, अंगणवाडी सक्षमीकरण याबाबत माहिती घेऊन समितीने मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी नेताजी भाबड, माजी सरपंच राम पानमळकर, सुशील कदम, योगेश धाडगे, निखिल शेलार आदींसह ग्रामपंचायत कर्मचारी निलेश बनकर, रवींद्र बालटे आदींसह आरोग्य अधिकारी, तलाठी, तत्कालीन सरपंच, सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, सफाई कर्मचारी, ग्रामस्थ व ठेकेदार उपस्थित होते.
नमस्कार, मी नेताजी शिवाजी भाबड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत नागरदेवळे. ग्रामपंचायत नागरदेवळे यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत हिरिरीने सहभाग नोंदविलेला आहे. या ग्रामपंचायतीने शासनाच्या नॉर्म्सप्रमाणे लोकाभिमुख प्रशासनासह सर्व बाबींवर सर्व विभागांनी अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने तयारी करून शासनाच्या चित्रीकरण एजन्सीला संपूर्ण मुद्देनिहाय अतिशय व्यवस्थितरित्या परीक्षणासाठी ग्रामपंचायत नागरदेवळे यांनी सहकार्य केलेलं आहे. या अभियानामध्ये सहभाग नोंदवताना ग्रामपंचायत नागरदेवळे ही चाळीस हजार लोकसंख्येची ग्रामपंचायत, ज्या ग्रामपंचायतीला प्रशासक असले कारणाने पंधरा वित्त आयोगाचा गेली तीन वर्ष मिळणारा दरवर्षीचा एक कोटी वीस लाख रुपये निधी हा मिळत नसले कारणाने या ठिकाणी ग्रामपंचायतीने नागरिकांच्या मदतीने, माजी पदाधिकाऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी लोकांच्या उत्पन्नातून तालुक्यामध्ये अतिशय उ-, उज्ज्वल असं काम या ठिकाणी करून दाखवलेले आहे. ग्रामपंचायत नागरदेवळे हे भविष्यामध्ये राज्य पातळीवर नंबर मिळवण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्याची मानसिकता ठेवून या ठिकाणी उतरलेला आहे. या ठिकाणी काम करीत असताना सुंदर असं आपलं सेवा, आपले सरकार सेवा केंद्र, सुंदर अशी ग्रामपंचायत कार्यालयाची देखणी इमारत, सुंदर असं त्या ठिकाणी सी आर पी सीचं काम, सर्वाधिक बचत गट स्थापन करणारी पंचायत, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियाना अंतर्गत नागरिकांना थकबाकीमध्ये पन्नास टक्के सूट देऊन सत्तर लक्ष रुपये वसूल करणारी जिल्ह्यातली प्रथम पंचायत. यानंतर त्या ठिकाणी सी आर पी सीच्या माध्यमातून अभियान काळामध्ये पंचवीस बचत गट स्थापन करणे, सहाशे तेहतीस लखपती दिदींना त्या ठिकाणी लखपती करणे, वैयक्तिक उद्योगामध्ये स्त्रियांना सामोरं आणणं, स्त्रियांचं सक्षमीकरण करणं, त्यानंतर आरोग्य विभागाच्या माध्यमातून विविध विविध त्या ठिकाणी उपक्रम राबवणं, त्यानंतर अंगणवाडीच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट लहान मुलांना बाळकोपरा करणं, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल, प्रत्येक काम कार्यक्रमामध्ये शासनाच्या प्रत्येक विभागाने अतिशय उत्कृष्टरित्या सहभाग नोंदवलेला आहे. तीर्थक्षेत्राच्या बाबतीमध्ये आमच्या गावचं ग्रामदैवत नागेश्वर मंदिर असू द्या, त्यानंतर राम रामाच राम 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 मंदिर असू द्या किंवा इतरही सर्व मंदिरं अतिशय चांगल्या पद्धतीनं या अभियानामध्ये स्वच्छतेच्या संदर्भात असो, सांडपाणी व्यवस्थापनाच्या संदर्भात असो, घनकचऱ्याच्या संदर्भात असो उतरलेला आहे. आणि आमच्या गावाला राज्यामध्ये प्रथम क्रमांक येईपर्यंत संपूर्ण गाव एकजुटाने, एक दिलाने, पक्षविरहितपणे सर्व तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा मानस ठेवून या ठिकाणी उतरलेला आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.